एका संख्येतून आठ हा अंक आठ वेळा वजा केल्यास बाकी चार उरते, तर ती संख्या कोणती? पर्याय ए आहे बारा, पर्याय बी आहे चौसष्ट, पर्याय सी आहे अडुसष्ट आणि पर्याय डी आहे साठ. तर यापैकी बरं उत्तर काय आहे? इथं बघा, एका संख्येतून आठ हा अंक आठ वेळा वजा केल्यास, वजा हा शब्द लक्षात ठेवायचा आहे. बाकी किती उरत आहे? चार उरत आहे. मग बघा, आपण अगोदर त्याप्रमाणे या प्रश्नाचं पण उत्तर सोडवू शकतो. आपल्याला फक्त ट्रिक्स माहीत असायला पाहिजे. आपली ट्रिक्स काय? इथं आठ हा अंक आठ वेळा वजा करता म्हणून आठ गुणिला आठ करायचे. दोन्ही ठिकाणी आठ आहे म्हणून आठ गुणिला आठ. आठ गुणिला आठ किती होतात? आठ गुणिला आठ होतात चौसष्ट. मग चौसष्ट नंतर काय करायचं? वजा शब्द आहे त्यामुळे त्यामध्ये बाकी ही बेरीज करून घ्यायची. बाकी किती उरते म्हटलं आहे? चार. मग चौसष्ट अधिक चार बरोबर किती होतात? चौसष्ट अधिक चार होतात अडुसष्ट. म्हणजे पर्याय सी हा या प्रश्नाचा बरोबर उत्तर आहे. अगदी कमी वेळेमध्ये एकदम सोप्या पद्धतीने आपण या प्रश्नाचे उत्तर काढू शकतो. फक्त आपल्या प्रश्न कसोडाची ट्रिक्स माहीत असेल तर अगदी कमी वेळेमध्ये आपण हे प्रश्न सोडवू शकतो. अशा प्रकारचे प्रश्न जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला जर आले तर या ट्रिकने तुम्ही सोडवू शकता अगदी कमी वेळेमध्ये.